याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं ते म्हणजे देवगिरीचा किल्ला कसा आहे. देवगिरीच्या यादव सम्राटांबद्दल बरंच काही आपण बघितलं होतं. जे आपण बघत होतो त्याप्रमाणे मुळामध्ये असं म्हणतात की हे होयसळ जे घराणं आहे, ज्यांची राजधानी कर्नाटकात येते हळ्ळे बिड्डू नावाची, तर ह्या ठिकाणच्या होयसळांचे हे मांडलिक होते असे काही रेफरन्सेस मिळतात. पण नंतर ते स्वतंत्र झाले आणि मग अशा वेळेला त्यांची राजधानी जी होती ती नाशिकजवळ चांदवड नावाची जागा आहे, तर तिथं यादवांची राजधानी होती. ही हलवून त्यांनी देवगिरी, म्हणजे आज तो किल्ला दौलताबाद ह्या नावाने प्रसिद्ध आहे, पण मूळ नाव आहे त्या किल्ल्याचं ते म्हणजे देवगिरी. तर ह्या देवगिरी ह्या ठिकाणी ही राजधानी उभारली गेली. सम्राटाचं नाव आहे भिल्लमदेव यादव. तर ह्या सम्राट भिल्लमदेव यादवांनी ही राजधानी ही उभारली. राजधानीची जागा बदलली गेली नाशिकमधल्या चांदवडपासून आज ज्याला आपण अहिल्याबाई होळकर नगर म्हणतो, अहिल्यादेवी होळकर नगर, तर त्या ठिकाणी देवगिरी ही राजधानी ही नवीन तयार केली गेली. त्या किल्ल्याची वर्णनं आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये ऐकलेली आहेत. आता हा अभेद्य अजिंक्य किल्ला आणि इथून सम्राट यादव हे राज्य करतायत आणि अशा वेळेला यांनी बरेच काही काही पराक्रम केल्याच्या नोंदी इथं आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तेलंगण जे आहे त्या तेलंगणच्या राजाला जाऊन हरवलं आणि मग स्वतः पदवी घेतली तेलुंगराय निर्दालक. यानंतर गुजरातमध्ये आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितलं होतं कधीतरी की हूण लोक जेव्हा आले होते त्या हुणांबरोबर गुर्जर नावाचे लोक पण व्यापार करायला आले होते. हळूहळू हुणांचं तसं ताकद कमी झाली तसं गुर्जर लोकांनी सत्ता हातात घेतली. ह्याच घराण्याचं नाव आहे गुर्जर प्रतिहार घराणं. हे सगळे हिंदू झाले होते, वैदिक धर्म सनातन धर्म स्वीकारला होता त्यांनी. आणि मग हळूहळू करत हे अरवली पर्वताच्या बाजूला जे ह्यांचं राज्य होतं हे हळूहळू करत गुजरातमध्ये येऊन स्थिरावलं. त्यावेळेला गुजरात असं नाव नव्हतं, त्यावेळेला कच्छ, त्याच्यानंतर सौराष्ट्र, अनुपदेश, अनर्त हे असे वेगवेगळे प्रांत होते गुजरातचे. पण हे सगळे एकत्र करून इथं गुर्जर राष्ट्र या नावाने राष्ट्र तयार झालं. हळूहळू त्या गुर्जर राष्ट्र याचाच अपभ्रंश झालेला आहे गुजरात. तर या ठिकाणी वेगवेगळे राजे सम्राट हे राज्य करतायत. तर यापैकी एक सम्राट आहे, त्याचं म्हणजे ते घराण्याचं नाव आहे वाघेला. तर ह्या सम्राटापैकी त्या राजाचं नाव आहे राजा कृष्णदेव, सॉरी कर्णदेव. तर ह्या कर्णदेव राजांनी एक नगरी उभी केली, अतिशय सुंदर नगरी त्यावेळची त्यांनी उभी केली, तिला नाव दिलं कर्णावती नगरी. तर ह्या कर्णावतीवरून हा राजा कर्णदेव वाघेला कुळातला आहे, यांचं राज्य होतं. तर अशा वेळेला हे जे सम्राट आहेत रामदेवराय यादव यांनी गुजरातवरही हल्ला केलेला आहे आणि मला त्याचे डिटेल्स माहीत नाही आहेत, पण जे काही नोंदी आहेत, ठळक नोंदी आहेत त्याप्रमाणे सांगतो की त्यांनी गुजरातच्या या राजाला हरवलं आणि मग स्वतःच्या पदवीमध्ये आणखीन एक पदवी वाढवून टाकली, गुर्जर राय निर्दालक. तर या रीतीने हे जे यादव आहेत हे आजूबाजूच्या राज्यांना जिंकून आपलं साम्राज्य हे वाढवत असलेले दिसत आहेत. खरं तर इथे एक मोठा मुद्दा आहे की उत्तर भारतामध्ये हे परक्या लोकांची राज्य आहेत, ही तुर्कांची राज्य आहेत आणि त्यांची राज्य पण वाढती आहे. आणि अशा वेळेला हे गुर्जर राय निर्दालन, तेलुंग राय निर्दालन करत बसण्यापेक्षा ह्या सगळ्या राजांना एकत्र घेऊन एक मोठी आघाडी उभी करून तुर्क लोकांबरोबर युद्ध खेळणं हे अधिक चांगलं आवश्यक गोष्ट त्यावेळेला होती. परंतु त्यावेळेला राजाकडून ही गोष्ट किंवा सम्राटाकडून ही गोष्ट झालेली नाही. उलट आपलं साम्राज्य दक्षिण भारतात वाढवायचं ह्या हेतूनी रामदेवराय सम्राटांनी आपला मुलगा शंकरदेवराय यादव याला भली मोठी फौज घेऊन, भली मोठी म्हणजे सव्वीस हजाराची फौज घेऊन पाठवून दिलं दक्षिण भारतात दिग्विजय करायला. आणि हीच संधी साधत उत्तरेकडून अल्लाउद्दीन खिलजी. बघा, आपल्याकडचे बरेचसे तथाकथित इतिहासकार जे आहेत हे यांना भारतीय म्हणतात. खिलजी भारतीय नाहीत, खिलजी हे तुर्क आहे. कारण ते तुर्क असल्याशिवाय त्यांना गादीवर बसताच आलं नसतं. जलालुद्दीन खिलजी जो गादीवर बसला तो तुर्क असल्याचा पुरावा दिल्यानंतरच त्याला ग्राह्य धरण्यात आलं की हो बाबा तू म्हणजे ह्या गादीवर बसू शकतो. ती जी चहलगामी पद्धत होती, म्हणजे थोडक्यात जी काही काउन्सिल, एक मंत्रिपरिषद निर्माण केली होती इल्तुतमिशच्या काळात, त्यांनी जे चाळीस जे काउन्सिल मेंबर मंत्री परिषद ठेवली होती चाळीस जणांची, त्यांची मान्यता मिळाल्याशिवाय सम्राटपद निश्चित झालं नसतं. आणि मग त्यांच्या मते खिलजी हे पठाण आहेत, अफगाण आहेत. आणि अशा वेळेला खिलजी सांगतायत की आम्ही अफगाण नाही, आम्ही तुर्क आहोत. आणि मगच त्यांच्या हातात ही सत्ता मिळाली. पुढं अल्लाउद्दीन खिलजी हा जलालुद्दीन खिलजीचाच पुतणे, म्हणजे तोही तुर्क आहे. पण आपल्याकडचे काही इतिहासकार सांगतात ते भारतीय झालेले आहेत वगैरे वगैरे, तर तसं काही नाही आहे. आणि मग हे काका विरुद्ध पुतणे ही भांडाभांडी पण आहे. म्हणजे पुतण्यांनी, पुतण्या म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी, काकाला न कळवता अचानकपणे महाराष्ट्रावर हल्लाबोल केला. लक्षात घ्या, जलालुद्दीन खिलजी हा एक्सपान्सिव्ह मोड म्हणजे जसं विस्तारक ह्या प्रकारातला आहे. जे काही परंपरागत साम्राज्य झालेलं आहे ते म्हणजे लाहोरपासून सुरुवात करून, कारण तारगी खानाने लाहोर जिंकलं होतं, त्यामुळे लाहोरपासून सुरुवात करून बंगालपर्यंत पसरलेलं गंगेच्या खोऱ्यातलं जे साम्राज्य आहे, तर हे साम्राज्य हे खिलजींनी वाढवलं. त्यांनी राजपूतांवर कायम हल्ले केलेले आहेत, जसं रणथंबोर किंवा रतनभोर या ठिकाणी राणा हमीरबरोबर युद्ध, भले आला जलालुद्दीन खिलजी हरला असेल परंतु प्रयत्न केले होते. मध्य प्रदेशचा बराच मोठा भाग त्यांना जिंकून घेण्यात यश आलं होतं. आणि ह्यानंतर अल्लाउद्दीन खिलजी हा कढा माणिकपूरचा सुभेदार बनलेला आहे. आणि आता त्यांनी अशी बतावणी केली की माझं काकाबरोबर भांडण झालंय आणि मी देवगिरीच्या यादवांच्या राज्यात आश्रय घेण्यासाठी म्हणून चाललो. आणि या रीतीने फक्त आठ हजार फौज घेऊन हा खिलजी हा मध्य प्रदेशातून सातपुड्यापर्यंत आला. यांनी प्रवास मॅक्झिमम टाईम रात्रीचा प्रवास केलेला आहे आणि दिवसा मुक्काम टाकत आलेले आहे, त्यामुळं अन्य राज्यातून येताना त्याला फारसा कुठं त्रास झाला नाही. आणि जिथं जिथं तो अडकला तिथं त्यांनी हीच बतावणी केली की मी सुलतानाचा पुतण्या आहे, मी सुभेदार आहे, पण माझं सुलतानाशी पटत नसल्याने मी आश्रय घ्यायला दक्षिण भारतात चाललो. जेव्हा यादवांच्या गुप्तचर खात्याला ह्याची खबर लागली नाही, यादवांची सेना ही मोठीच्या मोठी सगळी दक्षिण भारतात गेलेली आहे आणि ह्या वेळेला खिलजीचं आक्रमण महाराष्ट्रावर झालेलं आहे. यादवांना ह्याची खबर लागते म्हणजे रामदेवराय यादव ह्या सम्राटाला, तर त्यावेळेला त्याच्याकडे फक्त चार हजाराची फौज आहे. परंतु अल्लाउद्दीन खिलजींनी मात्र यादवांच्या सेनापतीबरोबर संधान बांधलेलं आहे आणि त्याला सम्राट बनवायचा आमिषही दाखवलेला आहे. आणि यानंतर अल्लाउद्दीन खिलजी यादवांच्या राज्यात घुसलाय. यादवांनी ताबडतोब जी काही त्यांच्याकडे, सॉरी मगाशी मी चार हजार म्हटलं, ती पाच हजाराची फौज होती, त्यातली एक हजाराची फौज ही पाठवून दिली खिलजीला रोखायला आणि स्वतः चार हजाराची फौज घेऊन लढाईची तयारी करत बसला. आणि मुलगा शंकरदेवराय यादव यांच्याकडे निरोप पाठवला की शत्रूंचं आक्रमण आपल्यावर झालेलं आहे, तर तू ताबडतोब परत ये. किल्ल्यामध्ये धान्य भरायला सुरुवात झाली, कारण शंकरदेवराय यादव येईपर्यंत युद्ध खेळवायचं होतं. किल्ल्यामध्ये धान्य भरायला सुरुवात झाली, प्रत्यक्ष सेनापती फितूर झालेला असल्यामुळं.
किल्ल्यामध्ये वाळू आणि मिठाची पोती भरली गेली. रामदेवराय यादवांनी इथंही लक्ष दिलं नाहीये. लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचं राज्य जर आपण विचारात घेतलं तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांचं गुप्तचर खातं अप्रतिम आहे. नुसतं गुप्तचर खातंच नाही तर स्वतः महाराज जातीने देखरेख करतायत सगळ्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर महाराजांनी निर्माण केलेली, ज्याला आपण म्हणतो की स्वराज्यासाठी निर्माण केलेली माणसं ही महत्त्वाची, विश्वासू माणसं. इथे प्रत्यक्ष सेनापतीनेच घात केला. बरं, जुन्या राजकारणामध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येक वेळेला घात करणारा सेनापतीच आहे. अगदी पृथ्वीराज चौहानापासून तुम्ही बघितलं तर सगळे महान सम्राट हे बरेचदा सेनापतींनी क्रांती केल्यामुळे, आठवा हरियांका राज्यघराणं, राजा अजातशत्रू होता किंवा त्याच्या आधीचा राजा बिंबिसार आहे, तर ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तेच झालेलं आहे की एक घराणं बदललं जातं ते बरेचदा सेनापतींनी उठाव करून सत्ता हातात घेतल्यामुळं. ते अगदी अलीकडं दक्षिण भारतात म्हैसूरचं संस्थान हे हैदर अलीनी ताब्यात घेतानाही तेच झालेलं आहे. असो, तर इथं सेनापतीवर विश्वास ठेवला होता आणि त्यामुळं किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं तर सम्राट गाफील राहिला होता आणि त्यामुळं किल्ल्यामध्ये धान्याच्या ऐवजी वाळू आणि मिठाची पोती भरली गेली. ही जी एक सहस्त्राची फौज गेली होती तिथं घाट लाजोरा नावाची जागा आहे, तर ह्या ठिकाणी ह्या फौजेचा पराभव झाला आणि अल्लाउद्दीन खिलजीच्या फौजा पुढे निघाल्या. खोटं बोलण्याचे फायदे होतात की नाही मला माहीत नाही, आपल्याला सांगितलेलं आहे सत्य. तुम्ही जर बघितलं असेल तर योगशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये जे पाच यम सांगितलेले आहेत, सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य, हेच पुढं जैन धर्मामध्ये पंचरत्न किंवा पंचमहाव्रत म्हणून सांगितलेली आहेत, हीच बौद्ध संप्रदायामध्ये पंचशील म्हणून सांगितलेली आहेत. आणि तिथपासून ते पार गांधीजींपर्यंत म्हणजे अलीकडच्या काळापर्यंत सगळेजण सांगतात की सत्याने वागल्यावरच फायदा होतो. परंतु इथे अल्लाउद्दीन खिलजीचा आणि सत्याचा काहीही संबंध दिसत नाही. त्यांनी खोट्यावर खोट्या गोष्टी केलेल्या आहेत. मग कधी कधी वाटतं की चाणक्य आमच्या देशात उगीच जन्मला, त्यांनी पण ह्याच गोष्टींचा वापर केलेला आहे, फक्त हेतू महत्वाचा आहे. तर इथं अल्लाउद्दीन खिलजींनी थाप ठोकली, म्हणाला की मी आठ हजार फौजेनिशी पुढं आलोय आणि माझा काका एक लाखाची फौज घेऊन मागून येतोय. ह्या थापेचा मोठा परिणाम झाला आणि सम्राटापासून सगळेजण हादरले की एक लाखाची फौज आली तर आपण कसं युद्ध करायचं, कारण आपली सगळी मिळून फौज आहे सव्वीस हजाराची जी शंकरदेवराय यादवांबरोबर, आणि शिवाय चार हजाराची फौज आता रामदेवराय यादवांबरोबर किल्ल्यात आहे, तर त्यामुळे एक लाखाशी तोंड कसं द्यायचं ह्या विवंचनेत सम्राट राहिले. आणि देवगिरीच्या बाहेर जो परिसर आहे किल्ल्याच्या तो सगळा अल्लाउद्दीन खिलजीकडून लुटला गेला.
समृद्ध, व्यापारांनी समृद्ध, कलेनी समृद्ध अशा महाराष्ट्रावर ही भयानक धाड आली होती. आणि शेवटी सम्राट तर काही शरण येणार नव्हता, कारण किल्ला मजबूत आहे, एवढा भयानक किल्ला पार करून कोण येईल. परंतु सम्राटाला स्वतः बाहेर जावं लागलं, कारण किल्ल्यात खायलाच काही नव्हतं. ऐन वेळेला कळलं की किल्ल्यामध्ये फक्त वाळू आणि मीठ एवढ्याच गोष्टी भरलेल्या आहेत. आणि मग अशा वेळेला सम्राट शरण गेलेला आहे. अल्लाउद्दीन खिलजी बरोबर तह झालेला आहे. प्रचंड मोठी रक्कम ही अल्लाउद्दीन खिलजी खंडणी घेऊन परत जायला निघाला आहे. केलेली लूट पण आमच्याबरोबरच राहील आणि शिवाय ही खंडणी आणि परत दरवर्षी आम्ही तुम्हाला खंडणी देऊ हे पण कबूल करून घेतलं. आणि शंकरदेवराय यादव परत आलेले. आता मात्र अल्लाउद्दीन घाबरलाय, कारण ती एक लाखाची फौज ही थाप आहे हे अल्लाउद्दीनला माहिती आहे, परंतु ही गोष्ट यादवांना माहीत नाही आहे. शंकरदेवराय यादव जसा यायला निघाला तसं रामदेवरायांना अल्लाउद्दीननी सांगितलं, मला वाचव तुझ्या मुलाकडून, कदाचित तो हरवेलही मला, पण माझा काका तुम्हाला सोडणार नाही. आणि मग त्याप्रमाणे रामदेवराय यादवांनी मुलाला पत्र लिहिलं की दिल्लीवरून एक लाखाची फौज येते, त्यामुळं आपण तह करून ठेवलेला आहे आणि तात्पर्य तुम्ही आता युद्ध करू नका. पण शंकरदेवराय यादव असं तयार होणार नव्हता. सम्राट आहे, सम्राटाचा मुलगा आहे, साक्षात प्रौढ प्रताप पुरंदर चक्रवर्ती सम्राट हा दिल्लीपतीला खंडणी देतो, हा अपमान आहे. आणि शंकरदेवराय यादवांनी हल्ला चालूच ठेवला. आणि मग अल्लाउद्दीन खिलजींनी ऐन वेळेला जेव्हा त्याच्या लक्षात आलं सगळे मार्ग बंद आहेत, तेव्हा रामदेवरायाला एकच विनंती केली की तुम्ही किल्ल्यात थांबायचं, चार हजाराची फौज घेऊन बाहेर यायचं नाही, एवढंच करा. आणि रामदेवरायाने ऐकलं आणि स्वतःच्या फौजेतले एक हजार सैनिक अल्लाउद्दीननी किल्ल्याच्या दारावर ठेवले. का तर बाप मुलाच्या मदतीला येऊ नये म्हणून. आणि उरलेले सात हजार फौज घेऊन अल्लाउद्दीन स्वतः शंकरदेवराय यादव यांच्याबरोबर युद्ध करायला गेलाय. भर उन्हाळ्यामध्ये हे युद्ध सुरू झालं, सांगायची गरजच नाही. मराठे शूर आहेत, जबरदस्त युद्ध होणार आहे आणि सात हजार किती वेळ टिकणार आहेत. त्यामुळं इथं बघता बघता सात हजारांची खंडोळी उडतात. आणि अल्लाउद्दीनला साक्षात आता लक्षात आलं की आपण आता पृथ्वी तलावरचं कार्य संपवतोय. आणि मग आपले हजार सैनिक तिथं काय करतायत, त्यांनी हजार सैनिकांना पण परत बोलावलं.
आणि मग अशा वेळेला ते एक हजार सैनिक घोड्यावरून युद्धभूमीकडे आले. ते येताना धुराळ उडाला. आपल्याला धुराळ्यामध्ये कोण आलं हे दिसलं नाही. आपल्याला वाटलं दिल्लीकडून येणारी ती एक लाखाची फौज ती हीच आली आणि आपले लोक पळत सुटले. जिंकलेलं युद्ध हरल्याचा हा नमुना आहे. यानंतर अल्लाउद्दीननी खंडणी दुप्पट करून घेतली. रामदेवराय यादवांनी ती दिली. शिवाय रामदेवराय यादवांच्या मुलीचं लग्न हे अल्लाउद्दीन बरोबर लावून देण्यात आलं. रामदेवराय यादव प्रौढ प्रताप पुरंदर चक्रवर्ती आता अल्लाउद्दीन खिलजी याचे सासरे बनलेत. आणि अल्लाउद्दीन असा भरलेल्या सोन्यानिशी महाराष्ट्रातून करा माणिकपूरला निघून गेला. जाता जाता महाराष्ट्राचे धुळदाण उडवून गेलाय. आणि मग काकाला ही गोष्ट आवडली नाही. अल्लाउद्दीननी केलं ते निसंशयपणे धाडस होतं, पण ती जर हजाराची फौज त्यावेळेला आली नसती किंवा शंकरदेवराय यादवाचं गुप्तचर खातं चांगलं असतं आणि त्याला माहिती असतं आधीच की तिकडची जी येते ती फौज हजाराची आहे आणि युद्धात हे सगळे संपल्यात जमा होते. पण धाडस यालाच म्हणतात. यश मिळालं तर धाडस असतं, अपयश आलं तर मूर्खपणा असतो. इथं अल्लाउद्दीनचं धाडस म्हटलं जातं. पण इतकी संपत्ती मिळाली त्याला, बाप जन्मात कधी बघितली नव्हती, काका जन्मात पण बघितली नव्हती, आणि एवढी संपत्ती काकाला द्यायची ही गोष्ट अल्लाउद्दीनला पटणारी नव्हती. आणि काका आणि पुतण्या यांच्यातलं वितुष्ट वाढलं. शेवटी मी दोन पावलं टाकतो, तू चार पावलं टाक वगैरे असल्या भाषा त्यांच्यात त्यावेळेला कुठच्या भाषेत झाल्या मला माहीत नाही. पण अल्लाउद्दीन खिलजी यमुनेपर्यंत काकांना भेटायला गेला. पण काकाच्या सैन्यात जाऊन भेट घ्यायची काही अल्लाउद्दीनची तयारी नव्हती. पण मग काका म्हणाला, ठीक आहे, यमुनेपार मी येतो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि त्याप्रमाणे अल्लाउद्दीन खिलजी सॉरी जलालुद्दीन खिलजी अल्लाउद्दीनला भेटायला नदीपार आला. अल्लाउद्दीननी पण काकांची चांगली भेट घेतली. दोघांमध्ये तह ठरला, समन्वय झाला, एकमेकांच्या भेटीगाठी देऊन झाल्या, भोजन झालं आणि भरल्या पोटी काका आता परत जायला निघाला. अल्लाउद्दीन त्याला सोडायला होता आणि आता काका बोटीत चढणार. एवढ्यात अल्लाउद्दीनच्या एका अंगरक्षकाने काकावर हल्ला केला आणि त्याला मारून टाकलं. यानंतर अल्लाउद्दीननी माझ्या काकाला का मारलं म्हणून त्या अंगरक्षकाला अल्लाउद्दीननी मारून टाकलं. विषय संपला. जे आता पुढचे इन्व्हेस्टिगेशन होणार नाही. माझ्या अंगरक्षकांनी स्वतःहून म्हणून मारलेलं आहे, कदाचित सुपारी अल्लाउद्दीननीच दिली असली पाहिजे, पण इतिहासाला हे माहीत नाही पुढचं काय. पण दिल्लीवरती अल्लाउद्दीनला बसवायचे प्रयत्न सुरू झाले.
तोपर्यंत दिल्लीवरती जलालुद्दीन खिलजीचाच कुठच्या तरी मुलाला बसवलं किंवा नातलगाला तिथं बसवलं गादीवर. पण अल्लाउद्दीननी जी महाराष्ट्रातून प्रचंड संपत्ती मिळाली होती तिचा वापर करून हे जे चहलगामी होते, हे जे नोबेल म्हणजे मंत्रिपरिषदेतले जे मंत्रिमंडळी होती ह्यांना पैसे वाटायला सुरुवात केली. तुम्ही बोला अल्लाउद्दीन सम्राट झाला पाहिजे, तुम्ही बोला अल्लाउद्दीन सम्राट झाला पाहिजे. काही जण एवढं द्रव्य लोभ, इतकं द्रव्य मिळालं तर कोण नाही बोलणार, नाहीतरी प्रत्येक मंत्री काही सम्राट बनू शकत नाही. मिळालेलं द्रव्य घेतलं आणि त्यांनी सांगितलं हो आमचा सम्राट अल्लाउद्दीन खिलजीच. काही जण होते हे मात्र इमानदार राहिले गादीशी, त्यांनी अल्लाउद्दीननी दिलेले पैसे घेतले नाहीत, त्यांनी सरळ धुडकावून लावलं आणि निष्ठावान राहिले. अल्लाउद्दीननी त्यांनाही लक्षात ठेवलं आणि पुढं गादीवर जाऊन बसला. त्याचं कारण म्हणजे द्रव्यलोभाने बरेच जण तयार झाले. पुढं हळूहळू त्याला म्हणतात कॉन्सॉलिडेशन ऑफ the power, म्हणजे संपूर्ण सत्ता एककेंद्रीकरण त्यांनी आपल्या हातात घेतली. धूर्तपणा आहे हा सगळा, पण ह्या रीतीने त्यांनी सगळी सत्ता ही पूर्णपणे आपल्या हातात घेतली. आणि मग महत्त्वाची गोष्ट होते ती म्हणजे ही चहलगामी सिस्टीम सगळी बंद करून टाकली. ज्या ज्या सरदारांनी किंवा ज्या ज्या मंत्र्यांनी पैसे घेतले आणि अल्लाउद्दीनला गादीवर बसवलं त्या सगळ्यांना मारून टाकलं. आणि जे पैसे न घेता पण गादीशी एकनिष्ठ राहिले होते त्या सगळ्यांना आपल्या मंत्री परिषदेत घेतलं. अर्थात महाराष्ट्रावर हल्ला करण्यापूर्वी दुर्दैवाच्या काही गोष्टी आहेत पण झालेल्या आहेत. राजा कर्णदेवावर हल्ला झालेला आहे खिलजींचा, आणि कर्णावती नगरीच खिलजींनी जिंकून घेतली. राजा कर्णदेव हा दुर्दैवी ठरला. शेवटी त्याला महाराष्ट्रात आश्रय घ्यावा लागला. त्याचा राजवाडा हातातून गेला, त्याची राणी पण हातातून गेली. ह्या स्वारीमध्ये अल्लाउद्दीनला त्याची राणी म्हणजे राजा कर्णदेवाची बायको, तिचं नाव आहे कमलदेवी, ही मिळाली. पण तिची मुलगी, तिचं नाव आहे देवलदेवी, इतिहासातलं फार महत्त्वाचं कॅरेक्टर आहे.
देवलदेवी मात्र हातात आली नाही. राजा कर्णदेव देवलदेवीला घेऊन गुजरात आणि महाराष्ट्राची जी सीमा येते, इथे सगळी जंगल आहेत, इथून रानावनातून लपत लपत महाराष्ट्रात आला. इथे बरीच मतमतांतर आहेत. म्हणजे काही पुस्तकात दिल्याप्रमाणे कर्णदेवाने आपल्या मुलीचा विवाह राजा शंकरदेवाशी लावला. काही पुस्तकात दिल्याप्रमाणे असं काहीच झालं नाही, फक्त तो आश्वासन देत राहिला की माझ्या मुलीचं लग्न तुझ्या मुलाशी लावून दे. आणि रियासतकार सरदेसाई जे आहेत त्यांच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे तो नुसताच येऊन राहिला होता, पण अल्लाउद्दीन खिलजीच्या गुप्तचरांनी बरोबर त्यांना शोधलं आणि देवलदेवीला पकडून नेलं. असे वेगवेगळे काही मतं आहेत, पण बऱ्याच पुस्तकांमधून मान्यता एवढीच आहे की राजा शंकरदेवराय यादव यांच्याबरोबर देवलदेवीचा विवाह झाला आहे. तर जे काही असेल, पण देवलदेवी मात्र अल्लाउद्दीनच्या हातात आली नाही. पण कमलदेवीबरोबर त्याचं लग्न झालं. ऑलरेडी अल्लाउद्दीनचं लग्न हे त्याच्या चुलत बहिणीबरोबर म्हणजे जलालुद्दीन खिलजीच्याच मुलीबरोबर झालेलं होतं. आता रामदेवरायाच्या मुलीबरोबर पण झालेलं आहे आणि शिवाय गुजरातच्या राजाची राणी कमलदेवी तिच्याबरोबरही झालेलं आहे. त्याचबरोबर गुजरातमधून त्यांनी एका तृतीयपंथी किंवा इंग्लिशमध्ये ज्याला ट्रान्सजेंडर म्हणतात तर अशा व्यक्तीलाही पकडून नेलं होतं. त्यालाच पुढं मुसलमान बनवलं, त्याचं नाव आहे मलिक काफूर. आणि एका छोट्याशा मुलाला पण पकडून नेला होता. त्याचं वय अंदाजे सहा वर्ष असावं, त्याचं ओरिजिनल नाव माहीत नाही, तो हिंदू असतानाचं. पण ती काहीतरी गुजरातमध्ये आपल्याला माहिती आहे, भारत म्हटलं की जातीपाती असतातच, तशी ती पारिया नावाची कुठली तरी जात आहे, तर तो त्या पारिया जातीचा होता. त्याला पण पुढं मुसलमान बनवलं, त्याचं नाव ठेवलं हसन. बाकी ह्या सहा वर्षाच्या पोराला पकडून किंवा हे जे कोण ट्रान्सजेंडर आहेत ह्यांना घेऊन अल्लाउद्दीन काय करत होता हे तुमचं तुम्ही शोधा. आता ह्यानंतर दिल्लीच्या गादीवर अल्लाउद्दीन खिलजी बसल्या महाराष्ट्राचं राज्य बुडवल्यानंतर, पण शंकरदेवराय यादवांनी खंडणी दिली नाही. जवळजवळ चार वर्ष आपल्या महाराष्ट्रातून ही खंडणी गेलेली नाही. आणि मग स्वतः रामदेवराय यादव हे निघाले कुठे? दिल्लीला. का तर माझा मुलगा माझा ऐकत नाही, तुम्ही काय ते बघा. आणि अल्लाउद्दीनला त्यांनी समजावलं. अल्लाउद्दीननी सासरी बुवांना ठेवून घेतलं. एवढा चांगला सासरा मिळाला तर कोणाला नको, म्हणजे लुटारूलाच आपली मुलगी देतोय आणि परत सम्राट म्हणून त्याला एवढा मान. आणि मग फौज पाठवली ती, जो मगाशी सांगितला होता जो ट्रान्सजेंडर तृतीयपंथीय व्यक्ती, नाव आहे मलिक काफूर, त्याच्या नेतृत्वाखालती मोठी फौज दिली पाठवून. अल्लाउद्दीनला माहिती आहे आता छोटी फौज देऊन उपयोग नाही, बलाढ्य फौज पाठवली.
आता बघा, इथे तुर्क राजवट आणि खिलजींची राजवट याच्यातला फरक लक्षात येईल. तुर्क राजवटीमध्ये सगळी सत्ता तुर्कांच्याच हातात होती. जे नोबेल आहेत हेही तुर्कच, नुसते मुसलमान नको होते त्यांना, त्यांना तुर्क मुसलमानच पाहिजे होते. परंतु खिलजींनी मात्र मुसलमानांनाच जवळ केले. त्यातले कुठचे मुसलमान तर कन्व्हर्टेड, म्हणजे जे धर्मांतरित झालेले आहेत अशांवर त्यांनी विश्वास ठेवलेला दिसतोय. मलिक काफूरला त्यांनी पाठवून दिलं आणि मग हे युद्ध झालं. राजा शंकरदेवरायाचा पराभव झाला. त्यांनी खंडणी कबूल केल्याप्रमाणे दिली. ही भरघोस खंडणी घेऊन मलिक काफूर विजयी मुद्रेने दिल्लीत परत आला.